कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर शेती राजकारण समाजकारण क्रीडा मनोरंजन आणि बरच काही आपण पाहताय कोकणातील न्यूज चॅनल के -के न्यूज कोकण मध्यरात्री लागलेल्या आगीत गावातील दुकाने भस्मसात मंत्री अदिती तटकरे यांचा संताप फायर ब्रिगेड उशिरा का आली मंत्री अदिती तटकरे यांनी घेतले सिओला जाब इंदापूर शहरामध्ये शुक्रवारी रात्री एक वाजण्याच्या सुमारास तीन दुकाने आगीत जळून खाक झाली ही घटना भर बाजारपेठेमध्ये घडली यावेळी घटनास्थळी मंत्री अदिती तटकरे यांनी भेट दिली असता तेथील व्यावसायिक यांनी खळबळजनक संताप व्यक्त केला माणगाव नगरपंचायत अग्निशमक दल हे वेळेत नाही त्यामुळे आमची दुकाने जळून पूर्णतः खाक झाली असे मंत्री अदिती तटकरे यांच्यासमोर सांगण्यात आले लगेच अदिती तटकरे यांनी माणगाव नगरपंचायतची मुख्याधिकारी संतोष माळी यांना फोनवर जाब विचारला

आणि आपली मांडवची ॲम्ब्युलन्स किती वाजता पोहोचली ह्याचं तुम्ही मला लेखी द्या मग मी बघते काय त्याचं करायचं मला लेखी द्या आणि जेवढ्या जबाबदारीने मला आता उत्तर देत आहे तेवढ्या जबाबदारीनी त्या माणसाकडनं जे फायर ब्रिगेडचं चालवणारं होतं किंवा इथं त्यांच्यासोबत जे आलेले होते त्यांच्याकडनं तुम्ही माहिती द्या मी तेवढी मुभा आम्ही सगळे तुम्हाला देतो चला की त्यांचा एक वाजून चौदा मिनिटांनी फोन आला आपली मांडवची फायर ब्रिगेड इथं किती वाजता पोहोचली काय माहिती ऐकायचं ऐका झालं ते काय आपल्या हातातलं नाही शॉर्ट सर्किट झालं झालंय पण ते झाल्यानंतर आपल्याला जी यंत्रणा मिळालेली आहे ती जर आपण लोकांपर्यंत नाही पोचवली तर त्या यंत्रणेचा काहीच फायदा आणि आणि नाही नाही आणि नाही नाही आणि नाही सीओ हा मांडव नाही नाही माझा काही समज नाही मी फार जबाबदार लोकप्रतिनिधी आहे मी रात्री मला पहिला फोन ज्या वेळेला आला ना दीड वाजता मी कॉर्डिनेट करत होती तुमची फायर ब्रिगेड पोहोचत नाही व्हायला हे केला माझा सकाळी पावणे चार वाजता माझा सकाळी सात वाजता फोन झाला जेव्हा इतकी लोक सगळे आज मी जाऊन होती त्यावेळेला मी मी पण तेवढंच रात्रभर जागी आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये आणि मी कधी कुठे हे करणार नाही हे पहिला नाही नाहीये माणगावच्या डम्पिंग ग्राउंडला ज्या वेळेला आग लागलेली होती तेव्हा पण फायर ब्रिगेड पोहोचायला उशीर झाला होता मी का कळकळीची बोलते की फायर ब्रिगेड सर्वात इक्विप्ड आहे आणि ती आणायला मी काय केलेलं आहे माझं मला माहिती तेवढ्या पद्धतीची फायर ब्रिगेड महाड मुरुड किंवा रोहा किंवा शिवल सोडा ती तेवढी आणि पण मग त्याचा जर माझ्या इथल्या लोकांना जिथे अडचण येते तिथं फायदा होत नसेल पण ही एवढी लोक पन्नास शंभर लोक फोटो बोलतात का माती आणि माती आणि मी मी तुम्हाला खरं सांगू मी नाही नाही मी तुम्हाला मी तुम्हाला खरं सांगते मला रिस्पेक्टची ह्या क्षणाला मग काहीच नाही पडू मला रिस्पेक्टची आवडला का काहीच नाही पडते माझं म्हणणं आहे माझं म्हणणं आहे की आपली जी यंत्रणा आहे ती आपल्याकडे उपलब्ध आहे

पाण्याची व्यवस्थाच काही काहीच नव्हतं पर्याय पण लाईट गेल्या कारणाने आतमधली बोरिंग बंद झाली त्या आतली बोरिंग बंद झाली त्याच्या कारणाने इकडे पण पाणी पण घेता नाही आलं इंदापूरचे चे एम एस आतमध्ये जे आहे ते मॅडम इंदापूर ची एम एस पण कोण सर्व लाईन मध्ये चालू मध्ये लाईन पोहोचला आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या केके न्यूज मराठी चॅनलला ला के के मराथी सब्सक्राइब करा आणि बाजूचा बेल आयकन बटन प्रेस करा